नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आता त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि शिर्केंना फोन करून विचारतो की आजचं शेड्यूल काय, तर याच्यावरती शिर्केंकडनं त्याला किती मीटिंग्स आहेत त्याची माहिती मिळते. मग आता ईश्वरीचं बाहेर इकडे कन्फ्युजन झालेलं असतं की नेमकं आजीची रूम ही आहे का ती आहे. तर ईश्वरी तिचं अंतर्मंत्र करते आणि ईश्वरी त्याच्यामधनं अर्णवचा रूम सिलेक्ट करते. त्याच्यामुळे आता ईश्वरी आजीच्या नाही तर चुकून अर्णवच्या रूममध्ये जाणार असते. तशीच ईश्वरी तिची ती साड्यांची पिशवी उचलते आणि आता लगेच इकडे अर्णवच्या रूममध्ये येते. ईश्वरी आतमध्ये येते आणि अर्णव लगेच आता इकडे बाथरूममध्ये निघून जातो. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता आजी आजी म्हणून आवाज देत असते, पण मात्र तिथे कोणीही नसतं. अर्णव आता मशीनने त्याची दाढी करत असतो, त्याच्यामुळे त्या मशीनचा आवाज होत असतो आणि अर्णवला ईश्वरीचा आवाजच जात नाही. ईश्वरी आता आतमध्ये आल्यानंतर आता ती एवढी मोठी रूम पाहता विचार करते, एवढा मोठा कमरा, इथे तर आमच्या इंदोरचे सगळे लोक झोपतील. त्याच्यानंतर आता ईश्वरी आता म्हणत असते, मॅडम आजी मी साड्या घेऊन आली आहे. आणि आता इकडे अर्णवला ईश्वरीचा आवाज जातो. तेवढ्यात आता ईश्वरीचं लक्ष तिथे असणाऱ्या फोटोकडे जातं आणि ईश्वरी फोटो पाहता तर पूर्ण चकितच होऊन जाते. ईश्वरी फोटोच्या जवळ येते आणि फोटो पाहत असते. ईश्वरी फोटो पाहत म्हणते, हा तर छोटा मुलगा आहे, बहुतेक हा कमरा याचा असेल, आजीचा कमरा नाहीये बहुतेक हा. अर्णव आता इकडे बाथरूममध्ये असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी बाथरूमच्या जवळ येते आणि दरवाजाला कान लावून पाहते तर कोणीतरी आतमध्ये दिसतं, म्हणजेच की अर्णव आता आतमध्ये असतो. तर मग ईश्वरी आता दरवाजा वाजवायला लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे काका येतात आणि आता ईश्वरीला सांगतात, मॅडम अहो इथे काय करताय तुम्ही, ह्या आजींची खोली नाहीये. ईश्वरी आता मोठ्याने बोलत म्हणते, तरीच वाटलंच मला. पण मात्र ते काका म्हणतात की अगं हळू बोला, अहो इथे येण्याची कोणालाच परमिशन नाहीये, कारण ही आमच्या साहेबांची खोली आहे. तर ईश्वरी फोटोकडे बोट दाखवत म्हणते, म्हणजे त्यांची का? तर मग आता इकडे काका लगेच हो बोलतात. तर मग आता ईश्वरी लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, एवढ्याशा या छोटूसाठी एवढा मोठा कमरा, मज्जा असते मोठ्या घरातल्या लहान मुलांची पण. तर मग आता काका म्हणतात की काय विचार करताय तुम्ही, चला ना. ईश्वरी तिकडनं जायला लागते, पण मात्र ती परत मागे येते आणि त्या फोटोतल्या मुलाकडे पाहता म्हणते की एवढासा येऊ, एक जर मारलं ना तर गप्प बसेल आणि त्याच्यासाठी एवढं काय चाललंय. ते काका परत ईश्वरीला बोलायला येतात आणि ईश्वरी आता लगेच निघून जाते. पण मात्र ईश्वरीची साड्यांची पिशवी ही मागे रूममध्येच राहिलेली असते आणि त्याचं ईश्वरीला लक्षच राहिलेलं नसतं. त्यानंतर आता इकडे अंजलीच्या डॉक्टर सकाळी सकाळी हॉलमध्ये आलेले असतात. अंजली आता डॉक्टरांना विचारते, तुम्ही इथे कशा काय, मी तर फिजिओथेरपीची अपॉइंटमेंटसुद्धा नाही घेतली. तर मग त्या लगेच सांगतात, तुम्ही नाही घेतली, अर्णव सरांनी घेतली. अंजली आता म्हणत असते की बघा त्याला जास्त काळजी आहे माझी, तुम्ही थोडा वेळ रूममध्ये बसा, मी आलेच. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता मामी गुलाबजाम खात चाललेली असते. तेवढ्यात तिच्या हातातनं ती गुलाबजामची वाटी खाली सटकते आणि ती काचेची असल्यामुळे ती फुटते, सगळीकडे ते इकडे तिकडे पसरलं. मामी आता विचार करत म्हणते, मला गुलाबजाम खायचा होता, वेस्ट गेला.
मग आता मामी लगेच सुरेश आणि अनिताला आवाज देऊन बोलून घेते. अनिता विचारते की काय झालं, तर मग मामी लगेच ओरडत म्हणते की देवाने डोळे दिलेत ना, बघ खाली काय झालंय, हे सगळं साफ करून घे. मामी आता अनितावरती हुकूम सोडत असते. ते सगळं आता मागणं आजी ऐकते आणि अनिताला थांबवत म्हणते की थांब अनिता. आणि त्याच्यानंतर मामींकडे येत तिला म्हणते की लहान मुलांसारखं फिरबिरत बिरबिरत जर घरभर खाल्लं तर सांडणारच ना. अनिता तुला काम आहेत ना, तू जा इकडनं. आजी सुरेश काकाला सुद्धा तिकडनं काढून देते आणि अनिताला सुद्धा. आणि आजी स्पष्टपणे मामींना सांगून टाकते की हे सगळं तू साफ करायचंस, घरात कामासाठी माणसं आहेत म्हणून उद्या तू त्यांना तोंडामध्ये घास भरवायला सांगशील, आता हे सगळं स्वच्छ झालं पाहिजे. आणि आजी आता लगेच तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर मामी आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, या घराला होमवर्क करणाऱ्या बाईला सुद्धा माझ्यापेक्षा जास्त रिक्वेस्ट आहे. मग आता इकडे तेवढ्यात तिकडनं मामा जात असतात. मग ते मामींचं बोलणं ऐकतात आणि परत मागे येत तिला म्हणतात की तुला रिक्वेस्ट म्हणायचंय का? तर मग मामी लगेच म्हणते की that is that. मामांचं लक्ष तेवढ्यात खाली फुटलेल्या वाटीकडे जातं. मामा लगेच विचारतात की हे काय झालं? मामी आता रागात लगेच मामांकडे पाहते. मामा घाबरतात आणि मामीला विचारतात काय झालंय तुला एवढं वैतागायला? मामी आता म्हणू लागते वैतागू नाही तर काय करू, हे सांडलेलं साफ करण्यासाठी नोकरांना बोलवलं तर तुमची आई मला साफ करायला सांगतायत. साधी ही कवडीची सुद्धा किंमत नाहीये मला घरात. यांच्या नातवंडासाठी मी एवढा त्याग केला, जाणीवच नाहीये तुम्हाला आणि त्या ओल्ड लेडीला. तर मग आता मामा लगेच म्हणतात त्याग केला का तू? आणि हो आई येती. तर मग मामी लगेच म्हणते तुमची आई येती, एखादी जर असती ना तर माझ्यासारख्या डॉक्टर इन लॉला डोक्यावरती घेऊन नाचली असती. मामा आता म्हणत असतात तुझं इंग्लिश म्हणजे ना हे बघ असं सारखं सारखं उगाळून तुला कंटाळा नाही येत का गं? तू त्याचा अजिबात त्रास नको करून घेऊ. मामी पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच मामा तिकडनं निघून जातात. मामी आता म्हणते की पळाले, हे नेहमीसारखे गेले पळून, आता वल्लरीबाई लागा कामाला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता टेबलवरती बसून मेथीची भाजी निवडत असते. तेवढ्यात लगेच जयू येते आणि जयूची कंबर धरलेली असते. जयू आता तिथे टेबलवरती जाऊन बसते आणि नम्रताला विचारते किती वेळ झालाय, या गडबडगोंडीचा काही फोन आला की नाही? फोन कर तिला आणि विचार तिने काय साड्यांचं लोणचं बिनचं नाही घातलं ना? मग आता त्याच्यानंतर ईश्वरीला इकडे नम्रताचा फोन आलेला पाहता ईश्वरी काकांना सांगते काका एक मिनिटं थांबाल का, मला जरा फोन आलाय. तर मग काका म्हणतात बरं चालेल, इथून सरळ जा, पहिलीच रूम आजीची असेल. ईश्वरी आता नम्रताचा फोन उचलते. नम्रता आता विचारते की साड्यांचं काम झालं का? तर मग ईश्वरी म्हणते नाही अगं, एवढ्या मोठ्या घरामध्ये घुमून घुमून थकून गेलीये मी, कुठून बाहेर पडायचं कुठून आतमध्ये शिरायचं काही टोटलच लागत नाहीये. नम्रताच्या जवळ जयू बसलेली असते म्हणून नम्रताला काही बोलताच येत नाही. इकडे आता ईश्वरी सांगत असते ग ताई ही घर नाहीये, ही तर भूलभुलैया आहे.
अजून तर त्या आजींना मी साड्याच दाखवलेल्या नाहीयेत. त्याच्यानंतर आता ईश्वरीच्या लक्षात येतं की तिची साड्यांची पिशवी तिच्या जवळच नाहीये. तर मग ईश्वरी म्हणते, ताई आता बारा के ढेर झाली, मी चुकून ज्या रूममध्ये घुसले होते ना तिथेच मी साड्यांची पिशवी विसरली आहे. नम्रता काहीच बोलत नाही. तर जयू लगेच विचारते, काय गं काय झालं? तर मग आता इकडे नम्रता थोडीशी बाजूला येते आणि ईश्वरीला म्हणू लागते, अगं ईशू काय चाललंय, तू तुझा थोडा वेंधळेपणा कमी कर, परत जर काही गडबड केली तर आत्या काय करेल माहिती ना तुला. जयू आता लगेच ओरडत विचारते, काय गं काम झालं की नाही, का नवीन कारतम्य केलं तिने? तर मग आता नम्रता म्हणते, नाही नाही काही नाही झालं, डोंट वरी, ती त्यांना साड्याच दाखवतीये. नम्रता आता ईश्वरीला सांगते की ईशू लवकर ती पिशवी शोध आणि त्यांना साड्या दाखव. तर मग आता ईश्वरी म्हणते की ताई तू बिलकुल टेन्शन घेऊ नकोस, मी आता ठेवते फोन. आणि त्या दोघीही फोनवरती बोलून फोन ठेवतात. ईश्वरीला आता त्या पिशवीची आठवण होते. ईश्वरी लगेच आता परत इकडे अर्णवच्या रूममध्ये जाऊ लागते. नम्रता आता स्वतःशीच विचार करत म्हणते की परत या पोरीने काही गोंधळ नाही घातला म्हणजे मिळवलं. त्यानंतर इकडे अर्णव रेडी होत असतो. आता त्याच्यानंतर तेवढ्यात अंजली इकडे अर्णवच्या रूममध्ये येते आणि अर्णवला म्हणते, अर्णव एवढा बिझी असतो तरी सुद्धा एवढ्या कामाच्या व्यापातून माझी फिर फिजिओथेरपीची अपॉइंटमेंट का घेतलीस? अर्णव आता म्हणतो, कारण ताई तू विसरतेस आणि तू इथे काय करतेस, तुझे ते फिजिओ वाट बघत असतील. ताई अगं मला त्रास देतेस ते ठीक आहे, त्या फिजिओला उगाच वाट बघायला लावू नको. अंजली आता म्हणते, तुला इन्फॉर्मेशन द्यायला आले की माझी फिजिओथेरपी झाली आहे, हवं तर तू विचार फोन करून. अर्णव रेडीच होत असतो तेवढ्यात लगेच अर्णवचं लक्ष त्या पिशवीकडे जातं. अर्णव लगेच विचारतो की हे काय? तर मग अंजली सांगते, अरे ही तर त्या मुलींच्या साड्यांची पिशवी आहे. अर्णव आता म्हणत असतो, ताई साड्या म्हणजे माझ्या रूममध्ये ही साड्यांची पिशवी काय करतीये? त्याच्यानंतर आता इकडे अंजली म्हणू लागते, अरे ती एक मुलगी साड्या दाखवायला आली होती, तिला तर मी आजीच्या रूममध्ये पाठवलं होतं, ती इथे कशी काय आली? आता इकडे अर्णव म्हणत असतो, ताई काय चाललंय तुमचं, अशा लोकांना तुम्ही घरी का बोलवता? अंजली आता म्हणू लागते, हे बघ चिंटू, सगळे तुझ्यासारखे परफेक्ट नसतात. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणतो की जाऊ दे, जातो मी. तर मग अंजली अर्णवकडे रागात पाहायला लागते. तर अर्णव परत मागे येतो आणि अंजलीला म्हणतो की येतो मी. आता अंजली अर्णवला म्हणते की जरा हसला असतास तर बरं झालं असतं. तर मग अर्णव म्हणतो, मी ना फोन करणार आहे त्या फिजिओथेरपीच्या अपॉइंटमेंटसाठी. तर मग आता अंजली देखील काहीही बोलत नाही आणि अर्णव तसाच निघून जातो. अर्णव निघून जातो पण मात्र लगेच तेवढ्यात आता ईश्वरी रूममध्ये येते. अंजली आता लगेच ईश्वरीला म्हणते, अगं तू कुठे होतीस तू आणि तुझी पिशवी इथे कशी काय आली? ईश्वरी आता म्हणू लागते, अहो तेच ना, मी आल्यापासनं फक्त तुमच्या घरामध्ये हरवतीच आहे, केवढं मोठं घर आहे, मी तर घुमून घुमून नुसती थकून गेली आहे. अंजली आता म्हणते, बरं ठीक आहे, मीच तुला आजीच्या रूममध्ये घेऊन जाते. ते दोघीही रूममध्ये जाऊ लागतात. ईश्वरी परत थांबते. ईश्वरी म्हणते, पिशवी राहिली ना. आता इकडे ईश्वरी ती पिशवी घेते आणि आता अंजली आणि ईश्वरी दोघी आजीच्या रूममध्ये निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश आणि अर्णव दोघी ऑफिसमध्ये चाललेले असतात. अर्णव आता त्याच्या त्या फुटलेल्या काचेच्या गाडीमध्ये जायचं असतं असं आकाशला सांगतो. पण मात्र आकाश म्हणत असतो, दादा वेडा आहेस का तू, किती वाईट दिसतं ते, आपण ही काच चेंज करून घेऊयात. आणि तसंही तुला वाटतंय का ती मुलगी खरंच पैसे घेऊन येईल, आणि तसं सुद्धा तुला तिच्या पैशाची वाट पाहायची काय गरज आहे? तर मग आता इकडे अर्णव म्हणतो, आकाश, प्रश्न पैशाचा नाहीये, तिला यावं लागेल, कारण मला कुठलेही इश्यू पेंडिंग ठेवलेले आवडत नाहीत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी आता जिलेबी खात असते. आजी जिलेबी खाता म्हणते की इंदोरच्या जिलेबीचा स्वाद नाही आला आणि आजी त्या दुकानाचं आता नाव आठवू लागते, पण मात्र तेवढ्यात आता ईश्वरी रूममध्ये येते आणि आजीला त्या दुकानाचं नाव सांगते. ईश्वरी आता आजीला म्हणते, सॉरी आजी, म्हणजे मी अशी पटकनी बोलून गेले, पण मात्र मी स्वतः इंदोरची आहे. आणि ईश्वरी सांगू लागते की दुकान म्हणजे माझंच आहे, पण मात्र आजी लगेच ईश्वरीला थांबवते आणि तिला म्हणते, अगं श्वास तरी घे. आणि आता आजी ते अंजलीला विचारते की अगं कोण आहे ही? अंजली आता सांगते, अगं आजी ती इंदोरी आणि माहेश्वरी साड्या घेऊन आली आहे. आजी आता म्हणू लागते, अगं पण साड्या कोणाला हव्यात? ईश्वरी आता आजींना म्हणते, अहो आजी हे बघा, कपाटामध्ये इंदोरी माहेश्वरी साड्या किती जरी असल्या ना तरी सुद्धा त्या कमीच असतात, कारण की त्या हातावरती विणलेल्या असतात आणि साड्यांचा जो खरा कदरदार माणूस असतो ना तोच या साड्यांशी कदर करू शकतो. आजी आता सांगते, हा बाई, बोलण्यात तू अगदी चुणचुणीत आहेस. तुझ्या साड्या खरंच हातकरघ्यावरच्या आहे की मशीनच्या साड्या हातकरघ्यावरून विकतीयेस? तर मग आता इकडे ईश्वरी सांगते की नाही नाही आजी, अहो आजी त्या ओरिजिनल साड्या आहेत. ईश्वरी आता ती पिशवी खोलते आणि त्याच्यानंतर एक एक साड्या आता इकडे आजींना दाखवत असते. ईश्वरी आता साड्या दाखवत म्हणते, हे बघा साड्या बघा, त्याची जर बघा, बॉर्डर बघा, हे असं का मशीनमधनं दिसतं का? ईश्वरी म्हणू लागते, या साड्या खूप टिकाऊ असतात, एक वेळ तुम्ही कितीही वेळ साडी नेसा पण मात्र ती साडी फाटणार नाही. आजी आता म्हणते, माहिती आहे ग मला, आता बघ इंदोरी साड्यांची तारीफ मी कोणासमोर करतीये, पण खरंच खूप छान आहेत तुझ्या साड्या आणि खरंच हातमागावरच्या आहे आणि हीच खरी आपली संस्कृती असते. तर मग आता ईश्वरी लगेच अंजलीला म्हणते की बघितलं ना ताई, मी म्हणाले होते ना की आजींनाच खरी परख असणार या साड्यांची. त्याच्यानंतर आता इकडे अंजली इकडे आता ईश्वरीला म्हणते, मी तुझ्यासाठी कॉफी सांगते, पण मात्र ईश्वरी म्हणते मला चहा आवडतो ना, चहा सांगा. त्यानंतर आता इकडे आता आजी अंजलीला विचारते, अर्णव गेला का गं? अर्णवचं नाव ऐकल्यानंतर आता ईश्वरी लगेच आश्चर्याने पाहू लागते. अंजली सांगते की अर्णव मगाशीच गेला. ईश्वरी आता आजींना विचारते की आजी तुम्ही आता काय नाव म्हणालात? आजी म्हणते, अगं अर्णव, लाडाने त्याला सगळे चिंटू म्हणतात, माझा नातू येतो. आता ईश्वरीला तर वेगळंच समजतं. ईश्वरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते, अच्छा म्हणजे मगाशी मी जो फोटोमधला मुलगा बघितला तो चिंटू होता का? आजी आता म्हणते की हो, अगदी नावासारखा गोड आहे माझा नातू, पण सतत आपलं स्वतःच्या दुनियेत असतो आणि राग म्हणशील ना तर नाकाच्या शेंड्यावरती असतो. तर मग आता इकडे ईश्वरी म्हणते, आजी जर तो चिडला ना तुम्ही त्याला जिलेबी खायला देत जा. अहो आमच्या इंदोरमध्ये तिथे तर लोक जेवणानंतर हमखास गोड खातात आणि गोडाशिवाय काही मज्जाच नाहीये. तर मग आता इकडे आजी म्हणते, अगं माहिती आहे मला, कारण मी सुद्धा इंदोरचीच आहे. ईश्वरी आजीला सांगते, मग आता तुम्ही तुमच्या चिंटूला ना जिलेबी खायला देत जा. पण मात्र आजी म्हणते, अगं तू जिलेबी कुठे खातो, त्याला त्याच्या डोळ्यासमोर सुद्धा नको असते, कारण त्याला आवडतच नाही. ईश्वरी आता म्हणते, जिलेबी आवडत नाही म्हणजे कमालच आहे आणि जिलेबी खाल्ल्याशिवाय माणूस जिंदा कसं राहू शकतो मला काही कळतच नाही. आजी आता म्हणते, अगं त्याचं तर डाएट सुरू आहे, साखर कमी किंवा अजिबातच नाही. ईश्वरी आता म्हणू लागते, या वयात डाएट कोण करतं? तेवढ्यात लगेच आजीला आता खोकला येतो. तर मग ईश्वरी लगेच आता बाजूला पाणी असतं आणि आता आजीला लगेच पाणी पिण्यासाठी देते.
तेवढ्यात आता अंजली आजीसाठी ज्यूस आणि ईश्वरीसाठी चहा घेऊन येते. ईश्वरीला आता तिथे सोफ्यावरती आजी बसायला सांगते. ईश्वरी आता साड्या दाखवत म्हणत असते, ह्या बघा, या साड्यांची बॉर्डर बघा, पूजेला वगैरे बसण्यासाठी खूप छान असते. पण मात्र तेवढ्यात आता आजीच्या डोक्यामध्ये वेगळीच आयडिया येते. आजी लगेच आता अंजलीला म्हणते की पारायणाला येणाऱ्या बायकांसाठी आपण याच साड्या घेऊयात का? ईश्वरी आता म्हणते की हो हो घ्या. तर मग आता अंजली म्हणते, आजी आपण दोनशे साड्यांची ऑर्डर देऊयात. तर मग आता आजी म्हणते हो चालेल, तेवढा तर लागतील. आता आता ईश्वरीला दोनशे साड्यांची ऑर्डर मिळाली म्हटल्यानंतर ईश्वरी आता खूप खुश होते. ईश्वरी लगेच आता गणूबाप्पाचे आभार मानत म्हणते, गणूबाप्पा खरंच thank you, बोर्डाच्या परीक्षेमध्ये ना पहिला नंबर आल्यासारखं वाटतंय. ईश्वरीचं ते सगळं वागणं पाहता आजी आणि अंजली दोघी तिच्यावरती हसत असतात. ईश्वरी आता त्यांना सांगते, मला पहिल्यांदाच एवढ्या साड्यांची ऑर्डर मिळाली ना म्हणून. अंजली आता ईश्वरीकडनं तिचा नंबर घेते. तर मग ईश्वरी म्हणते, मी ना परत येते साड्या घेऊन, आता ह्या साड्या तुम्ही इथेच ठेवा, ते तुम्ही त्या साड्या सिलेक्ट करा, मी परत येईन साड्या घेऊन. आता ईश्वरी त्यांना बाय बोलते आणि तिकडनं लगेच निघून जाते. आता ईश्वरीचं हे सगळं वागणं पाहता आजी लगेच इकडे अंजलीला म्हणते, किती गोड मुलगी आहे गं ही, अशा निष्पाप माणसांशी बोलून खरंच खूप बरं वाटतं ना. तर मग आता अंजली सुद्धा आता हो हो बोलते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश आणि अर्णव दोघी आता गाडीतनं ऑफिसला चाललेले असतात. आकाश आता कामाबद्दल अर्णवशी बोलत असतो. आकाश गाडी चालवत असतो आणि अर्णव त्या फुटलेल्या गाडीच्या काचेमध्येच ऑफिसला चाललेला असतो. आकाश इकडे अर्णवला म्हणतो, दादा हे तुझं नाहीये माहिती मला. अर्णव म्हणतो, आकाश तू कशाबद्दल विचारतोयस? आकाश आता ते ईश्वरीचं लॉकेट इकडे अर्णवला दाखवत विचारतो की याच्याबद्दल बोलतोय मी. अर्णव आता ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेतो आणि त्याला लगेच घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा अर्णव ते लॉकेट घेतलं होतं तेव्हा ईश्वरी त्याला रिक्वेस्ट करत म्हणाली होती की माझं लॉकेट ते द्या, माझ्या आईबाबांची आठवण येते. पण मात्र अर्णवने स्पष्टपणे सांगितलं होतं की जोपर्यंत माझे पैसे परत मिळत नाही तोपर्यंत हे लॉकेट माझ्याकडेच राहील. तर मग आता ईश्वरीसुद्धा म्हणाली होती की देईनच, क्योंकि हम इंदौर से है, उधार रखते भी नहीं और उधार लेते भी नहीं. ते ईश्वरीचं लॉकेट आणि फुटलेली काच पाहता अर्णव तर आधीच चिडत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता इकडे मामी त्या साड्या पाहण्यासाठी आलेली असते आणि साड्या पाहता आजी आणि अंजलीला म्हणते की हे तर ओ my गॉडच झालं. आणि आता त्यातली एक साडी फाटकी असते. तर मग आता हे मामींचाच काहीतरी डाव असतो आणि ती फाटकी साडी आजी आणि अंजलीला दाखवत म्हणते की ही साडी फाटकी होती, मी ऑर्डर कॅन्सल करण्यासाठी फोन केलाय. मामींनी आता ईश्वरीला फोन केलेला असतो. ऑर्डर कॅन्सल झाली हे पाहता ईश्वरी आता खूप घाबरते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता रडतच जयूला सांगते की दोनशे साड्यांची ऑर्डर कॅन्सल झाली आहे. हे ऐकल्यानंतर तर जयूला सुद्धा मोठा धक्काच बसतो. त्याच्यानंतर अर्णवने ईश्वरीला फोन लावलेला असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, तू माझ्या गाडीची काच फोडली आहेस, मला लवकरात लवकर पैसे हवेत, नाही मिळाले ना तर जे काही होईल ना त्याला तू रिस्पॉन्सिबल असशील. ईश्वरी ऑर्डर कॅन्सल झाली म्हणून आधीच टेन्शनमध्ये असते आणि अर्णव तिला आणखी टेन्शन देतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.